नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे बघा वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमाचा तुम्हा सगळ्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. तर वटपौर्णिमा आणि बघा मकर संक्रांत हे सगळे सण आहेत, ते बायकांचे नटण्या मुरडण्याचे सण आहेत. आणि आपल्याला असं वाटतं की ह्या सणांना बायका खूप म्हणजे खूप नटतात. मेहंदी म्हणू नका, नेलपेंट म्हणू नका, म्हणजे फेशियल चेहऱ्याचं म्हणू नका, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या सणांना आवर्जून सगळ्या महिला करतात, कारण हा महिलांचा आवडतीचा सण आहे वटपौर्णिमा हा. तर बघा मी पण अशी तयार झालेली आणि सगळं घेतलेलं बघा मी ताटामध्ये काय काय घेतलेलं, तर दोऱ्याची गुंडी ही लागतेच, मोठ्या दोऱ्याची गुंडी. परत इकडची पद्धत कशी आहे, आंबे आणि गहू पण लागतात, अगरबत्ती, नारळ आणि पोळ्यांचं नैवेद्यही. पण पोळ्यांचं नैवेद्यही आता आमच्यात करायचं नाही एक वर्षभर, कारण की ते ह्यांचे भाव म्हणजे भाऊजी आमचे एक्सपायर झाल्यामुळं ते एक वर्षभर तरी पोळ्या करायच्या नाहीत, त्यामुळं मी फक्त साखरेचं नैवेद्य घेतलेलं बघा. आणि मग गेल्यानंतर तिथं बघू शकता तुम्ही वडापाशी एवढी मोठी गर्दी झालेली ना सगळ्या बायकांचीही, तिथं नंबर लागलेले. आणि तिथं मोठा ते एकदम झाड होतं बघा वडाचं, किती बायका जमलेल्या बघू शकता. मग ते कधी नंबर येतोय म्हणून लांबच उभा राहिलेलं, वाट बघत होतो कधी नंबर येतोय म्हणून छान. आणि तिथनं जायला पण वाट नव्हती, फेऱ्या मारताना गोल अशी बायका कशा कशाच तरी ॲडजस्टमेंट करून मारायला लागत होत्या बघा फेऱ्या. तिथंच खालती बसून पूजा पण करत होत्या. खूप वेळ वाट बघितली आम्ही पण. आणि नंतर मग पूजाचं म्हणलं की जाऊया आणि मधनंच शिरून म्हणलं पूजा करून घेऊया, कारण उभा राहिली की असंच उभा राहायचं होणार. मग थोडी जागा झाली की तिथं म्हणलं खाली बसून छान पूजा करून घेऊया म्हणून मग थोडी जागा झाल्या झाल्या लगेच बघा खाली बसलेला आम्ही. आणि तिथनंच बायका लगेच फेऱ्या पण मारत होत्या. आणि पूजेसाठी तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे आधी काय काय लागतं ते. तुम्ही जर नैवेद्य केला तर नैवेद्य पण घेऊ शकता. मी साखर घेतलेली, अगरबत्ती, कापूर, नारळ, तिथं एक विडा ठेवायला लागतो. विडा म्हणजे दोन खाऊची पानं, त्याच्यावर सुपारी आणि आंबा, आंबा नसेल तर केळ हे ठेवायचं. आणि मग पूजा करून घेत होते बघा मी. आणि तिथं पूजा करायला जागा पण एवढी नव्हती, कारण की पाठीमागून बायका लगेच फेऱ्या मारून घेत होते, त्यामुळं जागा काय पुरत नव्हती. तसंच बसून कसं तरी बघा पूजा पण करून घेतली. आणि आज खरं तर प्रत्येक महिला ही उपवास पण करत असतील बघा.
तर हे बघा माझी पूजा करून झालेली बघा आता. आणि फेरे मारून हे म्हणलं घ्यायचं. आणि इथं कसं आहे, गावाकडं कशी पद्धत आहे आपल्या, काय म्हणजे इतकं काय करत नाहीत, पण इकडं कसं वड्याला फेऱ्याही मारून झाल्यानंतर प्रत्येक बाईला म्हणजे 7 किंवा 12 किंवा 5 बायकांना गहू आणि आंबा द्यायचा ओटीमध्ये, इकडची पद्धत आहे. म्हणलं त्याच पद्धतीनं करायचं, जशी इकडं पद्धत आहे तशी बेंगलोरमध्ये. हे बघा मी आता फेऱ्या मारून घेत होती. फेऱ्या मारताना पण तिथं कोण कोण खाली बसून पूजा करत होतं, तिथनं बघू शकता तिथंच पायपिंग हे ठेवलेले आहे, तिथनं जाता येत नव्हतं. दरवर्षी तिकडं जातो पूजा करायला, दुसरीकडे एक झाड आहे, पण ह्या वर्षी म्हणलं इकडं मोकळं असं पटांगण आहे त्यामुळे जाऊया. पण इकडं उलट भरपूरच गर्दी होती तिकडच्यापेक्षा, म्हणजे काय काय बायकांची तर भांडणं सुद्धा लागत होती, असं धक्काबुक्की आणि हे. हे बघू शकता कशा प्रकारे फेऱ्या हे चाललेले आहेत. तर तुमची vatpornima झाली का, कशा प्रकारे साजरी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी पण vatpornima कशी मी साजरी केली हे तुम्हाला दाखवलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की मला सगळ्यांनी सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जवळजवळ बघा माझ्या फेऱ्या संपत आलेल्या आता. कितवी माझी फेरी होती आता, 5वी होती का सहावी होती कुणास ठाऊक. तर आमच्या तर गावात बघा हे असं झाड आहे. आणि गावाकडे बघितलं तर तुम्ही प्रत्येक रस्त्याला असं एक एक असं वडाचं झाड दिसतंयच, कुठं बघल तिकडं वडाचं झाड दिसतंय. मग इथं काय काय ठिकाणीच असं थोडे थोडं असं झाडं आहेत. आणि ही बघा बायकांनी कशा प्रकारे पूजा करून घेतलेली. गजरे पण वडाच्या झाडाला लावलेले बघा. परत ती कापसाची माळ म्हणजे वस्त्र, नारळ, कोण कोण ब्लाऊज पीस सुद्धा, ब्लाऊज पीसाने ओटी भरते वडाची. तिकडच्या दुसऱ्या ठिकाणी नारळ फोडत होतीत, पण इथं काय फोडला नाही नारळ, त्यामुळं मग तसंच ठेवला नारळ. तर हे बघा माझी लास्टची फेरी होती आता, 7वी फेरी. आणि मध्ये आधी थांबत थांबत जावं लागत होतं, कारण की काय काय बायका आहेत त्या पूजा पण करत होत्यात ना, असं दोरा ओढला खेचला तर तिथे एवढी जागा पण नाही, त्यामुळं मग हळूहळू जसं होईल तसं करून घेत होतो. आणि नंतर मग वडाचं झाली की पूजा करून मग सगळ्या बायकांना हळदी कुंकू हे लावून घेतले.
तुमच्याकडं पण अशीच पद्धत आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा माझ्या सगळ्या मैत्रिणींनी. तर बघा हे असं ओटीमध्ये द्यायचं असते आंबा आणि गहू, असं आपल्या मर्जीवर असतं, आपण 7 जणींना किंवा 12 जणींना किंवा 5 जणींना. तर मी ह्या प्रकारे बघा अशा प्रकारे इकडं वटपौर्णिमा साजरी करते ती. सगळ्या बायका एकमेकांना हळदी कुंकू लावून परत ओटीमध्ये आंबा आणि केळ असू दे किंवा गहू हे दोन्हीपैकी काहीतरी देतात बघा. तर थोडा उशीरच झाला आहे, व्हिडिओ एडिटिंग केला नव्हता त्यामुळे. तर मग सगळ्यांनी नक्की बघा माझा हा वटपौर्णिमेचा व्हिडिओ. आणि मी कशा प्रकारे अशी साडी नेसलेली बघा, हिरव्या कलरचीच होती. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की मला सांगा. सगळ्याच बायकांनी काटापदराच्या साड्या नेसलेल्या, पण मी काटापदराची साडी नेसलेली नव्हती, थोडी वेगळीच होती माझी. तर तुम्हाला कशी वाटते नक्की मला सांगा. आणि हिरव्या बांगड्याही मी घातलेल्या आहेत बघा हातात, कारण की 4 का होईना म्हणतात बांगड्या वटपौर्णिमेच्या दिवशी घालायच्या हिरव्या, मेटलच्या बांगड्याही नुसत्या घालायच्या नसते त्या वटपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळं मग काचेच्या बांगड्याच घातलेल्या आहेत बघा. तर माझा लुक आजचा कसा होता वटपौर्णिमेच्या दिवशीचा, तर तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मला नक्की सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो. चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.